माढा नगरपंचायतीच्या दोन स्वीकृत नगरसेवक पदासाठी आज निवड प्रक्रिया पार पडली आहे. एका जागेवर काँग्रेसचे मारुती पवार यांची तर दुसऱ्या जागेवर शिवसेनेचे अरविंद खरात यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाली. या निवड प्रक्रियेसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सोलापूरचे प्रांत अधिकारी श्री सदाशिव पडदुने साहेब तर पीठासीन अधिकारी म्हणून नगरपंचायतीचे मुख्याधिकारी राठोड साहेब यांनी काम पाहिले. माढा नगरपंचायतीच्या स्वीकृत नगरसेवक पदाच्या दोन जागेसाठी आज निवड प्रक्रिया पार पडली आहे. या दोन जागेसाठी एकूण पाच जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने मारुती पवार, रवींद्र कतले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, तर माढा शहर विकास आघाडीच्या वतीने आनंद बाबूराव कानडे, दिनेश गाडेकर व अरविंद प्रकाश खरात यांनी अर्ज दाखल केले होते. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी या सर्वांचे अर्ज मंजूर केले, परंतु संख्याबळाचा विचार करता माढा नगरपंचायतीमध्ये काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मीनलताई साठे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने सतरापैकी बारा जागांवर आपला विजय मिळवला, तर माढा शहर विकास आघाडीने पाच जागा मिळवल्या होत्या. या संख्याबळाच्या नियमानुसार काँग्रेस पक्षाच्या गटनेते नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मीनलताई साठे यांनी आपल्या पक्षाच्या वतीने मारुती पवार यांची स्वीकृत नगरसेवक पदासाठी शिफारस केली, तर माढा शहर विकास आघाडीच्या वतीने अरविंद प्रकाश खरात यांची स्वीकृत नगरसेवक पदासाठी शिफारस केली. या दोनही शिफारशी विचारात घेऊन निवडणूक निर्णय अधिकारी श्री सदाशिव पडदुने यांनी अनुक्रमे या दोघांना स्वीकृत नगरसेवक म्हणून घोषित केलं. तसे पाहिले तर सलग दोन टर्म माढा नगर पंचायत ही माढा तालुक्याचे माजी आमदार धनाजीराव साठे यांच्या मार्गदर्शनाखाली व ॲडव्होकेट सौ मीनलताई साठे व दादासाहेब साठे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने निर्विवाद सत्ता स्थापन केली. ही काँग्रेस पक्षाच्या ताब्यात असलेली पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव नगरपंचायत आहे. या नगरपंचायतीवर साठे गटाच्या कार्यकर्त्यांची मजबूत पकड आहे. या निवड प्रक्रियेसाठी माढा शहराचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मीनलताई साठे, उपनगराध्यक्ष सौ कल्पनाताई जगदाळे, पाणी पुरवठा समितीचे सभापती नितीन साठे, बांधकाम समितीचे सभापती अरुण कदम, आरोग्य समितीचे सभापती विकास साठे, नगरसेवक आदिनाथ अप्पा माळी, नगरसेविका सुनीता राऊत, शबाना बागवान, वंदना लंकेश्वर, रेश्मा लंकेश्वर, मोहिनी नेटके, निर्मला थोरात, जगदाळे फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजी अण्णा जगदाळे, साठे पार्टीचे खंदे समर्थक Hanumant Raut member, Sheetal Pawar, Atul Pawar, bank inspector Anil Changbhale साहेब, सोमनाथ चांगभले, साठे पार्टीच्या वतीने निवडणूक प्रक्रिया प्रशासकीय कामकाज पाहणारे दत्तात्रय कोळी सर व ॲडव्होकेट समाधान लटके आदी काँग्रेस पक्षाचे व साठे पार्टीवरती प्रेम करणारे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडीनंतर कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यांच्या निवडीबद्दल माढा तालुक्याचे माजी आमदार ॲडव्होकेट श्री धनाजीराव साठे, काँग्रेस पक्षाचे नेते दादासाहेब साठे, माढा शहराचे शहराध्यक्ष नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मीनलताई साठे यांनी अभिनंदन केले.
एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.